सांगा.
हे बघा, ताशा, गंगा जमुना ताशा म्हणतात त्याला.
हां, गंगा.
गंगा जमुना म्हणजे तांब आणि पितळ याचा मिक्स धातू एकत्र करून जॉईंट करून ताशा केलेला असतो हा.
हां, सांगा ना दादा.
हे बघा, हे चमड्याचं पान आहे आपल्याकडं, चांगल्या क्वालिटीचं.
चामड्याचं. हां,
हे बघा, आपल्याकडे लहान मुलांचे ढोल देखील आहेत.
लहान मुलांचं.
हा, मस्त वाजवू शकतात, त्याला टिपरू वगैरे देऊ शकतो.
आज आम्ही येथे नंदकुमार जाधव म्हणजे जाधव म्युझिकल्स या दुकानात गेली 10 वर्ष झाले ढोल ताशा वाद्याचे मटेरियल आम्ही इथून घेत आहोत. उत्तम प्रतीचे मटेरियल इथे आपल्याला मिळते.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता गणपती उत्सव चालू झाला, त्यामुळे त्याच्यासाठी आपण गणपती उत्सवामध्ये प्रमुख वाद्य म्हणजे ढोल ताशा. तर ढोल ताशांच्या आपण एक शॉपमध्ये आलेलो आहे पुण्यामध्ये, सदाशिव पेठमध्ये हे शॉप आहे. त्याचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर तिथं ढोल ताशांची दुरुस्ती आणि विक्री होते. तर त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊ, त्यांच्याकडे कोणते कोणते ढोल ताशा आणि कोणते कोणते वाद्य मिळतात. मित्रांनो, आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू. नमस्कार मित्रांनो, आपण आत्ता सदाशिव पेठमध्ये भिकारदास मारुती मंदिर रोड, पुणे विद्यार्थी गृहाच्या जवळ आहे. तिथं आपण शॉप आहे नंदकुमार गजानन म्युझिकल, ढोल ताशा, ताशा डब्बी, पखवाज दुरुस्ती आणि विक्री, सर्व प्रकारचे ढोल ताशा मिळते तिथं. हे बघा, आता सध्या गणपती उत्सवाच्या तयारी जोरात चालू आहे. हे बघा, दुरुस्ती चालू आहे. आता त्यांनाच आपण सगळं माहिती विचारू.
नमस्कार, ganpati bappa morya.
ganpati bappa morya. तर दादा, तुमच्या दुकानाचं शॉपचं नाव आणि थोडक्यात पत्ता सांगा ना. म्हणजे
आपलं दुकानाचं नाव नंदकुमार गजानन जाधव म्युझिकल्स. आपला पत्ता आहे सदाशिव पेठ, भिकारदास मारुती रोड, पुणे विद्यार्थी गृह शाळेच्या बॅक गेटच्या शेजारी, शॉप नंबर 3.
हां, साती दिवस, साती दिवस असतं ना चालू?
हो, आपलं आता सीझनला रोज सुरू आहे, सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
दररोज चालू.
पण इतर वेळेस सीझन सोडला तर सोमवारी आपलं बंद असतं.
हा,
पण आता गणपतीचं सीझन आलेले आहे, धावपळ सुरू आहे, 24 तास म्हणलं तरी आपण सेवा देऊ शकतो.
हां,
कधी रात्री अपरात्री कोणाचे फोन आले तरी पण आपण मदत करतो.
आणि तुमच्या इथं ढोल दुरुस्ती आणि विक्री दोन्ही होतं ना?
आपल्याकडे ढोल दुरुस्ती, तबला, डग्गा, पकवाज, ढोलक, ढोलकी, अजून ताशा, संबळ, तुम्हाला सांगतो ताशाची पानं, सगळे नवीन जुने दुरुस्ती होती, जुन्यांची नवीन पण विक्री केली जाते.
ओके.
आपल्याकडे ताशाचं पान 200 रुपयाला एक आहे, भारी क्वालिटीचं आहे.
हां,
संबळ आहे 2800 रुपयाला आहे.
चालेल, दाखवा मग. हा, शिव, हा शिवा ना. बघा, ढोलांचं पूर्ण पान तयार करतात तिकडे, पान लावून रिम लावली आणि आता शिवतात.
हे शिलाई चालू आहे बघा. हे पान बनवायला किती वेळ लागतो दादा?
हे पान पूर्ण पहिलं वळून घेतात ते रस्सीमध्ये, रस्सीनंतर वळून घेतल्यानंतर मग हे त्याला हात शिलाई चालू होती.
हा,
साधारण 15 ते 20 मिनिटं होतात.
एक पान तयार होतं.
तसं नवीन माणूस असला तर एक 25 मिनिटं वगैरे लागतात, पण जुना माणूस हात बसलेला असतो, पटापटा पटापटा 10-15 मिनिटात करतात ते.
ओके. आणि पूर्ण चमड्याचं पान,
पण याला वाळायला 2 दिवस लागतात महत्वाचं म्हणजे, कारण आता पूर्ण चमड्याचं पाणी या चमड्यावरती प्रक्रिया होऊन येतं पूर्ण फ्रेश होऊन एकदम, आणि मग ह्याच्यावरती आपण काम केलं जातं.
पूर्ण चमड्याचं पान आहे ना? ओके. म्हणजे आवाज पण दणकट येतो ना त्याच्यामुळं.
आवाज, चमड्याचा आवाज एकदम दणदणीत, चमड्याचा नादच नाही.
आपण आता प्रत्यक्ष बघितलंय. सांगा ना दादा.
हे बघा, हे चमड्याचं पान आहे आपल्याकडं, चांगल्या क्वालिटीचं, 650 रुपयाला पान आहे.
चमड्याचं. हां. Okay okay. तुमच्या ब्रँड पण नाव पण आहे जाधव, बरोबर ब्रँड.
आता मागणी खूप आहे, जाधव ब्रँड आहे.
हो. आणि तुमच्याकडे भरपूर क्वालिटी दिसत.
हो, हे काय इथं वाळत लावलीत पान.
तयार. एक ढोलाचं पान करायला तुम्ही आता दाखवलंय किती?
हो, आपल्याकडे साधारण 15-20 मिनिटात एक पान तयार होतं, पण त्याला वाळायला 2 दिवस लागतात, कारण पावसाचा सीझन चालू आहे, त्यामुळं क्लायमेट थंड असल्यामुळं त्याला हॉलिजन वगैरे वरती सगळे हॉलिजन वगैरे लावलेले आहेत.
15-20 मिनिटात. हा. ओके. हे ढोलाची पानं तयार आहे. कोणाला खरेदी करायची असेल मंडळासाठी, पथकासाठी तर आपण आवर्जून.
हे बघा, ताशा, गंगा जमुना ताशा म्हणतात त्याला.
हां, गंगा.
गंगा जमुना म्हणजे तांब आणि पितळ याचा मिक्स धातू एकत्र करून जॉईंट करून ताशा केलेला असतो हा.
हां.
पट्टी आहे चांगली याला, ताशे पितळाचे नट आहेत, तांब्याचं हे भांड आहे, खाली पितळाचं भांड आहे, याला आपलं पान लावलेलं आहे, एकदम आवाज येतो भारी.
हां, आवाज पण चांगला येत असेल. ताशा आवळायचं का
हे ताशा आवळायची की असती, हे याच्यात आवळून हे ताशा सोबत आपण देतो.
हे? हां हां, म्हणजे आवाज येण्यासाठी. हां बरोबर, हां बरोबर.
आवळण्यासाठी ही चावी असते.
सांगा दादा.
हे आपल्याकडं भारी क्वालिटीचं ताशाचं पान आहे, चौकोनी रिंग आहे, वाजायला एक नंबर आहे, क्वालिटी पण चांगली आहे. आता ह्याची मागणी पण चांगली जास्त आहे आपल्या इथं, कोणाला लागलं तर नक्की या.
ओके ओके.
त्याच्यात पान आहे, हे ट्रान्सपरंट,
हां सांगा. हां,
हे ट्रान्सपरंट पान येतं.
ट्रान्सफर.
आता पहिलं तुम्हाला पांढरं दाखवलं, हे ट्रान्सपरंट येतं,
ओके, ताशाचं आहे ना?
हे ताशाचं पान आहे. त्याच्यानंतर ही झांज आहे,
वाजव वाज थोडंसं.
ही एक झांज येते, लोखंडी झांज आहे चांगली, पितळागत आवाज आहे. याला मागं गोंडा येतात, हे बघा, हे असे गोंडे येतात त्याच्या मागं लावून. त्याच्यानंतर अजून हे बघा, आपल्याकडे लहान मुलांचे ढोल देखील आहेत.
लहान मुलांचे.
हा, मस्त वाजवू शकतात, त्याला टिपरू वगैरे देऊ शकतो. तसं आपल्याकडे संबळ पण आहे.
हा, लहान मुलांचे संबळ पण.
हो, हे संबळ आहे. हल्ली पथकांमध्ये संबळाचा ठेका देखील घेतला जातो.
Okay okay.
सगळ्या प्रकारचे संबळ चांगले मिळतील. तांब पितळाचे पण संबळ आहेत, स्टीलचे जास्ती वापरले जातात आता.
आणि लहान मुलांचा ढोल कितीपर्यंत बसतो दादा?
लहान मुलांचा 1500-1600 रुपयापर्यंत ढोल आहे.
1500-1600 रुपयाला लहान मुलांचा, लहान मोठ्या मोठ्या नाही, लहान मुलांचा ढोल 1500-1600.
हो, आपल्याकडे तबला डग्गा मिळतो, तबला डग्गा आहे, पकवाज आहे, ढोलकी आहे, ढोलक आहे.
तबला, हा, पकवात पण आहे. दादा ढोलकी पण सांगा.
त्या पद्धतीचे टिपरं मिळतात.
टिपरू, हा,
हा, चांगल्या लाकडाची टिपरं आहेत, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत. 12 इंची आहे, 14 इंची आहेत.
ढोलाला गरज आहे ते.
हा, आता सगळ्यांना प्रत्येकाला गरज असती. पॉलिश केलेलं टिपरू आहे,
पॉलिश केलेले पण टिपरू आहे.
फायबरच्या पानांसाठी पण टिपरू आहे. ताशाच्या काड्यांचे बंच आहेत.
ताशांच्या गाड्यांचे.
सगळ्या प्रकारच्या कंपनीच्या ताशांच्या काड्या येतात आपल्याकडं.
Okay okay.
ज्या काय प्रकारच्या पाहिजे त्या प्रकारच्या काड्यांचे बंडल मिळतील.
कलर पण वेगवेगळे.
कलर पण आहेत वेगवेगळे, सगळे कलर आहेत. त्या पद्धतीने आपल्याकडं
ताशाची बॅग.
ताशा ठेवण्यासाठी, कारण आता पावसाचा सीझन आहे, प्रत्येकाला ताशा काय कॅरी करता येत नाही.
हा हा हा
कोणाच्या डिक्कीवर नेऊन आणला, डिक्की गाडी खराब झाली, काय खराब झालं, त्यासाठी सॅक टाईप बनवलेलं आहे आपण चांगलं.
हा.
मागं पाठीला बांधायचं, ह्याच्यात आतमध्ये फोम शीट वगैरे केलेलं आहे.
ताशाची बॅग
जाड बॅग आहे, चांगली दणकट बॅग आहे, ताशा आपटला तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि ह्याच्यातले अजून भारी म्हणलं तर फायबरची बॅग आहे,
बॉक्समध्ये
पूर्ण आतमध्ये सगळं फायबर आहे. हे असं आपटलं तरी काय होत नाही, तरी काय होत नाही.
ताशाची बॅग. हा, एक संरक्षण आणि पाठीमा पाटणीला घालवा.
पाठीला पण राहू शकते, हे असं लावू शकतो आपण पाठीला असं.
ओके ओके. हा हा. ताशा, हा.
आपल्याकडं लेजिम देखील मिळतात. ही स्टीलची लेजिम आहे, चांगल्या क्वालिटीची एकदम.
तेलचं.
यात लाकडाची पण मिळेल आपल्याकडं.
हे कितीपर्यंत बसते?
ही स्टीलची 1400 रुपये डझन डझन आणि लाकडी 1200 रुपये डझन येते.
1400 रुपये डझन. ओके. लाकडी पण आहे, स्टीलची पण आहे, लाकडी पण आहे.
हो, लाकडी पण आहे.
एकदा ढोल घेतलं की टिपरू आलं, त्या ताशा घेतलं की काडे आलं, त्याच्यामध्ये सगळं
काड्या आल्या, सगळं आलं. आणि नवीन ढोल दिला तर आपण त्याच्यासोबत टिपरू पण देतो.
टिपरू पण देतात.
हो.
आणि दुरुस्ती आणि हे पण करतात
आपल्याकडं दुरुस्ती, विक्री सर्व काही होतं.
सर्व काय होतं.
नवीन वाद्य विकले जातात, जुनी वाद्यांची दुरुस्ती होती. तबला, डग्गा, पकवाज, ढोलक, ढोलकी याची पण दुरुस्ती होती, नवीनची विक्री होती.
हा बोला. हा
नमस्कार, माझं नाव यज्ञेश संजय खडके, संस्थापक शिवाज्ञा वाद्य पथक पुणे शहर, बाजीराव रोड, सारसबाग, पुणे. आज आम्ही येथे नंदकुमार जाधव म्हणजे जाधव म्युझिकल्स या दुकानात गेली 10 वर्ष झाले ढोल ताशा वाद्याचे मटेरियल आम्ही इथून घेत आहोत. उत्तम प्रतीचे मटेरियल इथे आपल्याला मिळते आणि क्वालिटी पण असते. तसेच घरच्यासारखं एक वातावरण आहे इथं, बॉन्डिंग आहे, संबंध आहे, त्यानुसार आम्हाला इथे ट्रीट केलं जातं. आणि ढोल ताशा या कलाक्षेत्रात नंदकुमार जाधव काकांचे नाव हे खूप पारंगत आहे. तर मी आपणा सर्वांना विनंती करतो की तुम्ही सदैव प्राधान्य द्या जाधव म्युझिकल्स या दुकानाला.
नंदकुमार. ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
बघा हे ताशे बनवतात, फिटिंग चालू आहे ताशाचं. आपण लाईव्ह बघतोय कसे फिटिंग करतात. त्यांनी आपल्या प्रत्यक्ष दाखवले फिटिंग करतात. ढोलाचं पान पण आता रेडी करतात. एक ढोलाचं पान बनवायला किती वेळ लागतो? 20 ते 25 मिनिटं. प्रॅक्टिकली दाखवत.
ढोल ताशामध्ये सर्वात महत्वाचा पहिला ताशा आहे,
ताश आहे.
तो वाजला तर त्याच्यावरती ढोल वाजतो.
हो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एकदा आवर्जून ढोल ताशाच्या शॉपला व्हिजिट करा. तर गणपती उत्सव लवकर आलेला आहे, त्याचा पत्ता आणि सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर चला एक नवीन भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.